सातपूर आणि अंबड औद्योगिक क्षेत्रातील एकशे तीस कारखान्यांच्या अतिक्रमणाविरोधामध्ये सुरू असलेल्या आमरण उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी उपोषणकर्ते संतोष शर्मा यांनी औद्योगिक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांवर आणि त्यांच्या अतिक्रमणांवर थेट बोट ठेवत गंभीर प्रश्न उपस्थित केला अतिक्रमण करणाऱ्यांमध्ये राजेंद्र नावाच्या व्यक्तीची मोठी संख्या असल्याचं सांगत संतोष शर्मा यांनी त्यांच्या भूमिकेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे याबरोबरच एका राजेंद्र नावाच्या व्यक्तीबद्दल त्यांनी धक्कादायक विधान केलं असून चक्क पाववाला असलेला एक राजेंद्र निमा संघटनेचा उपाध्यक्ष आणि सेक्रेटरी कसा झाला असा सवाल शर्मा यांनी उपस्थित केलाय आज मी काही लोकांचे नाव सांगणारच आहे त्यासाठी मी पत्रकारांना आज वाईटमध्येच काही पदाधिकाऱ्यांचे नाव सांगतो काही कंपन्यासुद्धा अशा आहे आता आपण एकशे पस्तीस तीस, तीस कंपन्यांचं सांगितलेलं आहे ॲक्च्युली एकशे पंचेचाळीस प्लॉट आहेत प्रत्येक कंपनी मालकाकडं तीन तीन चार चार प्लॉट असूनसुद्धा अतिक्रमण करतात आता धनराज स्विच गेअर ही या कंपनीचा मालक राजेंद्र कोठावते या कंपनीच्या मालकाने सुद्धा इथून नाशिकपासून तर मुंबईपर्यंत माझी फिल्डिंग लावण्याचा प्रयत्न केलेला आहे की या माणसाची कुठंतरी आम्ही व्यवस्था करू आता या माणसाकडं तीन तीन कंपन्या आहेत तरी हे आता अतिक्रमण करतोय आता याच्यामध्ये राजेंद्र नाव म्हणलं तरी राजेंद्र नावाची फळीच आहे माझ्याकडे एक राजेंद्र आहे तो पाव विकतोय तो निमाचा उपाध्यक्ष आहे त्याला उपाध्यक्ष केलं कसं यांनी निमाला त्याच्याकडे कुठली कंपनी आहे तिसरं आहे राजेंद्र पानसर आहे याच्याकडे सुद्धा चार पन, पन, चार पाच पाच प्लॉट आहे तरी अतिक्रमण करतो आंबर इंडस्ट्रीचा मालक आता याच्या पुढे पण असे पण काही लोक आहे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले काही भाजपमधले काही शिवसेनामधले आता तुम्ही अशीच नारच घ्या जो निमाचा अध्यक्ष आहे तो स्वतः कंपनीमध्ये त्याच्या कंपनीमध्ये अतिक्रमण आहे तो लोकाचा काय काढमाळतो तरी तो अध्यक्ष आहे निमाचा अजून किती लोकांची नाव घ्या हो आता एक एक दिवसाचं मी अजून चार चार पाच पाच नावं घेईल हे जो अठरा ते वीस नगरसेवक हो आहे माझी माझी आमदार खासदार आहे सगळ्यांची नावं सांगाल मी तुम्ही टेन्शन घेऊ नका मी रोज इथंच बसलेलो आहे जवळ अतिक्रमण काढत नाही जोपर्यंत यांच्यावर कारवाईचा दंड सहित वसूल केली जात नाही महानगरपालिकेचे पन्नास कोटी कर बाकी यांच्याकडे जवळ तो वसूल होणार नाही तर मी इथून उपोषण सोडणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की कार्यकारी अभियंता जयवंत पवार नह हे पाच वर्षापासून नाशिकमध्ये जवर यांना बर्तर्फ करणार नाही माझ्या भूमिकेला मी थांब आहे अण्णासाहेब बंजोळे साहेब यांनी मला न्याय देण्याची भूमिका दाखवली त्यांनी माझं येऊन उपोषण सोडावं हो, तवर मी उपोषण हो उठणार नाही मी कोणाच्या पण आश्वासनवर जाणार हो नाही तुमच्या दिवाळीच्या सुट्ट्या संपल्या नाही अजून सुट्ट्या संपतील तर त्यांना माहिती आहे संतोष शर्मा बसणार आहे मग आपण पहिल्या सुट्टीवर जावं निघून म्हणून ते पहिल्या सुट्टीवर आहे ज्यांच्या हातामध्ये आजच्या तारखेमध्ये काम आहे ते सुट्टीवरती आहे उप उपअभियंता आंबटचे जे उप अभियंता आहे त्यांच्या हातात त्यांनी आता भूमिका दिलेली मांडायची ते सगळं अतिक्रमण ते काढतील कार्यकारी अभियंत्यांनी साईड रोल घेतला आहे कारण त्यांचे बदलीचा विषय चालू आहे तर त्यांचा रिटायरमेंटचा विषय चालू आहे म्हणून त्यांना त्यांनी साईड भूमिका दाखवलेली आहे आता आताबद्दल बघू आपण आता आपल्याकडं वेळ आहे वेळेमध्ये त्यांनी केलं तर ठीक आहे नाही याच्या पुढची आम्ही कठोर भूमिका पण घ्यायला मागे सरकणार वेद न्यूज साठी प्रतिनिधी कमलाकर तेवडे अंबड